बघा मित्रांनो, आपण एका फार्मवरती व्हिजिटला आलोय. फार्मवरती बघताना दिसतंय की पक्ष्यांचे तुरे काळे पडलेले आहेत. पण हे होत असतानाच काही गोष्टी आणखी आहे की मोस्टली काही फार्मवरती कच्चे अंडे येत असतात. हा सगळ्याच फार्मरांचा प्रॉब्लेम असतो. तर हे कच्चे अंडे काय येतात? जर बाहेरचं एन्व्हायरमेंट जर बघितलं तर आत्ताच्या दिवसामध्ये ऊन हे खूप कमी प्रमाणात पडतं, थंडी वातावरण असतं. ह्या कंडिशनमध्ये vitamin D three vitamin D three पक्ष्यांना कमी जात असतं व व्हिटॅमिन डी थ्रीची डिफिशियन्सी दिसल्याच्या नंतर हे कच्चे अंडे मोस्टली आपल्याकडे दिसतात. त्यामुळे शक्यतो ह्या दिवसांमध्ये व्हिटॅमिन डी थ्री जर दिलं पक्ष्यांना तर हे कच्च्या अंड्यांचं प्रमाण कमी होतं. व हे कच्च्या अंड्यांचं प्रमाण जर कमी करायचं असेल तर व्हिटॅमिन डी थ्री द्या. शंभर टक्के तुमचं हे अंडे कमी होतील, कच्चे अंडे येण्याचे कमी होतील. आणि अंड्याचा कवच प्रॉपर कडक होण्यासाठी व्हिटॅमिन डी थ्री सगळ्यात चांगलं काम करतं. त्यामुळे कोणतंही कॅल्शियम वापरत असाल त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी थ्री आहे, ते व्हिटॅमिन डी थ्री हे काम प्रॉपर करेल आणि तुमच्या अंडे चं प्रोडक्शन वाढवण्यासाठी आणि पक्क्या सेल ग्रेडचे अंडे बनवण्यासाठी व्हिटॅमिन डी थ्री काम करेल. त्यामुळे व्हिटॅमिन डी थ्री वापरा आणि आपल्या फ्लॉकमधनं कच्चे अंडे कमी करण्यासाठी काम करा. Thank you.